नमस्कार. मुरांबा मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत रमाकांत हा थकलेला, दमलेला आणि एकांत भोगून खूपच दमलेला असतो. त्याला आता हा एकांत खायला उठलेला आहे. त्याला आता जगण्याची अजिबात इच्छा राहिली नाही. त्याच्या आयुष्यात असं विशेष काही राहिलं नाही. तो सगळ्यांना सांगतो, मला हा एकांत खाऊन टाकेल असंही तो सांगत असतो. तेव्हा त्याला रमा म्हणते, तुमची झाडं तुमची वाट पाहत आहे, असं काय करताय, झाडांसाठी तरी अन्न पाणी खा. पण ते म्हणतात, मला अजिबात काही खाण्याची इच्छा नाही, मला जगण्याचीच मुळात इच्छा राहिलेली नाही, तुम्ही सगळेजण इथून निघून जा. तेव्हा मात्र आजी म्हणते, तुम्ही सगळेजण गेले तरी चालेल, पण मी इथून जाणार नाही रमाकांतला सोडून. रमाकांत म्हणतो, आई मी तुला शेवटच्या क्षणाला नक्की भेटेल, मला आता देहत्याग करण्याची इच्छा आहे, असंही तो बोलू लागतो. मग सगळेजण खाली निघून येतात. सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर रमा जेवणाच्या टेबलवर जेवायला बसते. तेव्हा अक्षयला रेवा बोलून घेते आणि म्हणते, तू इथे का जेवायला बसली, ही तुझी जागा नाही, ही मालकांची जागा असते आणि डायनिंग टेबलवर मालक लोक जेवायला बसतात, तू उठ आणि खाली बस, असं म्हणत तिला तो उठवतो. रमा काहीच म्हणत नाही, त्याला उलटून उत्तरही देत नाही, कारण रेवाने बरोबर अक्षयला भरवून तिथे आणलेलं असतं. अक्षय सध्या तिच्या तालावर नाचतोय आणि तो तिला म्हणतो, इथे जमिनीवर बसून नोकरांनी जेवायचं असतं. असं सांगितल्यानंतर रमा लगेच तिचं ताट घेते आणि जमिनीवर मांडी घालून बसते. तेव्हा रेवा म्हणते, बरं झालं तू तिला तिची लायकी दाखवली. आता लायकी कोण कोणाला दाखवतंय हेही पान रंजकच ठरणार. तेव्हा रमाला फार राग येतो, ती तिच्याकडे बघते. आता जे उत्तर तिच्याकडनं तिला मिळणार आहे ते खरंच खूपच खास असणार. त्या आशासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.